संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची धामधूम सुरू झाली आहे. उमेदवारांच्या प्रचारालाही सुरुवात झाली आहे. भाजपने आपले तब्बल बावीस उमेदवार जाहीर केले आहेत, मात्र एकनाथ शिंदेने फक्त आठ उमेदवार जाहीर केले आहेत आणि त्यांना सुद्धा अडचणीत आणण्याचा भाजपकडून जणू प्रयत्नच केला जात आहे की काय. त्यामुळे शिंदे साहेबांच्या परतीच्या वाटा आणि सोबत राहण्याच्या वाटा दोन्हीही अडचणीत आलेल्या दिसत आहेत. या विषयावर आपण चर्चा करणार आहोत की शिंदे साहेब आता भाजपच्या जाळ्यात नक्कीच अडकले आहे का आणि आता नेमके काय विचार करत आहेत या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. भाजपने आपल्या साथीदारांशी कोणतीही चर्चा न करता आपले बावीस उमेदवार जाहीर केले आहेत आणि अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर एकनाथ शिंदेंनी आपले आठ उमेदवार जाहीर केले. मात्र ते उमेदवार जाहीर केल्यानंतर सुद्धा भाजपकडून त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न होत आहेत आणि मिळालेल्या सर्वेनुसार हे उमेदवार निवडूनच येणार नाही. नेमका हा सर्वे फक्त भाजपने शिंदे गटाला दबाव आणण्यासाठी हा सर्वे समोर आणला आहे की शिंदेंचं अस्तित्वच नष्ट करायचं आहे. नेमका काय भाजपचा डाव आहे? मुख्यमंत्री पद देऊन शिंदेंना अशा प्रकारे दाबत आहेत की शिंदेंना सोबत असणारा गट सुद्धा शिंदेसोबत राहील की नाही अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. शिवसेना आणि धनुष्यबाण यासाठी जर ज्या महत्त्वाच्या जागा असतील तर ठाणे शहर, ठाणे लोकसभा, कल्याण लोकसभा आणि छत्रपती संभाजीनगर लोकसभा तसेच नाशिक अशा अनेक जागा आहेत की ज्या सेनेच्या बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जातात. मात्र तिथेच भाजपने शिंदेची मोठी अडचण केली आहे. त्यामुळेच आणि त्या जागा सोडण्यासाठीच की काय अशा प्रकारचा भाजपने सर्वे आणलेला आहे की जे तुम्ही उमेदवार दिले आहेत ते निवडून येण्याची शक्यताच नाही. त्यामुळे आता शिंदे सरकार अत्यंत पेचात आले आहेत, कारण त्या जर दिलेल्या स्टँडिंग खासदारांच्या जर जागा बदलल्या तर आणि नवीन जणांना सीट दिले तर तिथे मोठा वाद होऊ शकतो आणि त्याचा फायदा कदाचित ठाकरे गटाला मिळू शकतो. त्यामुळे शिंदे गट प्रचंड अडचणीमध्ये आला आहे आणि जर त्यांना जागा दिल्याच नाही तर शिंदे गटातील स्टँडिंग खासदार हे आपल्याला सोडून जाण्याची सुद्धा भीती आता शिंदेसमोर आली आहे. त्यामुळे शिंदे खरोखर अत्यंत पेचात अडकलेले दिसत आहेत. खरं तर एकनाथ शिंदेसोबत जे तेरा खासदार आलेत आणि चाळीस आमदार आलेत, खरं तर शिंदे गटाला त्यांच्यापेक्षा जास्त जागा मिळायला हव्या होत्या. म्हणजे तेरा जर खासदार असतील तर आणखी एक दोन जागा वाढवून मिळायला पाहिजे होत्या. मात्र भाजप त्या वाढवून देणं तर दूरच, मात्र त्यांच्या ज्या जागा आहेत त्याच जागा हडप करण्याचा डाव करत आहेत. विशेषतः त्यांना ठाणे लोकसभा आणि कल्याण लोकसभा तसेच नास नाशिक लोकसभा या तीन जागा हिसकावून घेण्यासाठी भाजप अशा प्रकारचं दडपण करत आहेत. मात्र त्यामुळे एकनाथ शिंदेंची प्रचंड गोची होत आहेत, कारण एकनाथ शिंदेंसाठी भाजपसोबत राहणं सुद्धा अत्यंत अवघड झालं आहे. कारण जर अशा पद्धतीने भाजप दाबत असेल आणि तर एकनाथ शिंदेंनी वेगळी भूमिका घेतली तर एकनाथ शिंदेंसोबत असणारे आमदार आणि खासदार काही उद्धव ठाकरेंकडे सुद्धा जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तसं नाही झालं तर ते डायरेक्ट भाजपमध्ये सुद्धा जाऊ शकतील. अशा वेळेला एकनाथ शिंदेंची मोठी अडचण झाली. एकीकडे महायुती या महाशक्तीसमोर लढणं एकनाथ शिंदेसाठी अत्यंत अवघड होत आहे, तर परतीचे दरवाजे, उद्धव ठाकरेंचे दरवाजे कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे व श्रीकांत शिंदेसाठी उघडणार नाही. एक वेळ उद्धव ठाकरे त्यांच्यासोबत गेलेले खासदार आणि आमदार सर्वांना ते परत घेऊ शकतील, मात्र एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदेची प्रचंड मोठी गोची तयार झाली आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेसाठी आपल्या सोबत आलेले खासदार आणि आमदार यांना जपणं अत्यंत चॅलेंजिंग काम झालं आहे आणि ते चॅलेंज स्वीकारताना त्यांना या महाशक्तीच्या विरोधात सुद्धा जास्त जाता येत नाही आणि तिकडे जर विरोध केला नाही तर आपल्या सोबत असलेले साथीदार सुद्धा सोडून जाण्याची भीती आहे. तर एकीकडे उद्धव ठाकरे मात्र या संधीचं सोनं करण्याची वाट बघत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे सीट जास्त आहेत मात्र देण्यासारखे उमेदवार दिग्गज उमेदवार नाही आणि त्याचा फायदा नक्कीच उद्धव ठाकरे उचलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदेंना आपले जे स्टँडिंग खासदार आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपने कितीही निगेटिव्ह सर्वे दाखवला असला तरी त्या खासदारांना जागा देऊन निवडून आणणं हे अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. मात्र या महाशक्तीकडून आपल्याच जागा हिसकावून घेणं एकनाथ शिंदेसाठी सध्या तरी ते शक्य होताना दिसत नाहीत. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेला सोडून खरोखर चूक केली आहे का, किंवा आता भाजपच्या दबावाखाली राहून ते आपलं अस्तित्व टिकू शकणार आहेत का, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.